नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार. आज आपण बघत आहात किसान क्राफ्ट कंपनीचे trolley brush cutter. Trolley brush cutter सोबत आपल्याला दोन तीन अवजार पण मिळत आहेत. नायलॉन कटर, त्याच्यानंतरला बावन्न सी सीचा आहे हा टू स्ट्रोक, बावन्न C C two stroke trolley type brush cutter. याला ट्रॉली येते, आपल्याला हँडलिंगला सोपा आहे, फळबागेसाठी चांगला आहे, झाडाखाली घुसता येतं, चांगल्या पद्धतीचं आहे. याच्यासोबत दोन दाती तीन दाती ब्लेड पण आहे, पेट्रोल मिक्सिंगचा बॉटल पण आहे आणि समोरचं ट्रिमर पण आहे. याची किंमत अठरा हजार एम आर पी आहे, तरी आपल्याला शेतकरी बांधवांना हा फक्त बारा हजारात उपलब्ध आहे. होम ॲग्रो इक्विपमेंटला या, भेट द्या आणि बारा हजारात फक्त ट्रॉली ब्रश कटर घेऊन जा. धन्यवाद. ओम ॲग्रो इक्विपमेंट आपलं सर स्वागत करत आहेत. याच्यावरती कंपनीकडून सहा महिन्याची वॉरंटी पण आहे. तरी जास्तीत जास्त ब्रश कटर खरेदी करताना किसान क्राफ्ट कंपनीची खरेदी करावे. धन्यवाद.